मला सुकी वाकटी जी असते, ज्याला आपण ग्रामीण भाषेत बग बगा बोलतो, जो सुकवला जातो, त्याचा रस्सा कशा प्रकारे बनवतात आमच्याकडे त्याची पद्धती. पहिलं म्हणजे एका टोपामध्ये तेल गरम करून त्यात लसूण टाकलेलं आहे. लसूण थोडा गरम झाला, शिजला की त्याच्यामध्ये कांदा टाकला जाईल. आता तो लसूण ढवळून घेतला जात आहे. थोडासा शिजला की त्याच्यामध्ये कांदा टाकला जाईल. तर लसूण शिजल्यानंतर आता लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला जात आहे.
लालसर.
आता कांदासुद्धा ढवळून घेतला जाईल. कांदा थोडा लालसर होईपर्यंत त्याच्यात परतवला जाईल आणि थोडंसं हिंग आणि थोडी हळद हे टाकून घेतलं जात आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित ढवळून घेतलं जाईल. आता त्याच्यामध्ये खडा मीठ वापरलं जात आहे. शक्यतो आम्ही कालवण बनवण्यासाठी मच्छीसाठी खडा मिठाचाच वापर करतो आणि हा मसाला ॲड केला जातो आहे त्याच्यामध्ये. आता हळद, हिंग, मसाला हे ढवळून घेतलं जात आहे. आता त्याच्यामध्ये लांब अशी कापलेली बटाटी आणि सुकी वाकटी टाकली जात आहे. वाकटी टाकली पाहू शकता आपण, सुकी वाकटी खूप फ्रेश आहे, म्हणजे एकदम सफेद आहे, चांगल्या क्वालिटीची आहे, खूप महागसुद्धा असते. पावसाळ्यासाठी हे सर्व स्टॉकमध्ये ठेवलं जातं. सुकी वाकटी, करंदी, सुका जवळा, सुके बोंबील हे खास पावसाळ्यासाठी ठेवलेले असतात. आता याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर हे टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून हे शिजवण्यासाठी ठेवलं जाईल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चिंचेचे पाणी ॲड केले जाईल.
मग
तर त्याच्यासाठी चिंच भिजून ठेवलेली आहे.
ती दोन प्रकारची येते.
आणि थोडासा आपला मच्छी फिश करी मसाला, ज्याच्यामुळे खूप चांगली अशी चव येते, तो फिश करी मसाला त्याच्यामध्ये टाकला जाईल. आता हे कालवण थोडं शिजवण्यासाठी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये फिश करी मसाला टाकलेला आहे आणि हे आता ढवळून थोडं वाफेवर ठेवलं जाईल. त्याला कलरसुद्धा छान लालसर असा आलेला आहे. तर झाकण ठेवून आपण वाकटीचा रस्सा बनवण्यासाठी ठेवलेला आहे. ही वाकटी साधारणतः दोन क्वालिटीमध्ये येते. एक जी सफेद असते, जी आपण घेतलेली आहे, ती जवळपास सातशे रुपये किलोनी पडते. तर सुकी मच्छी ही ओली मच्छीपेक्षा खूप महाग असते, कारण त्याला मेहनतसुद्धा तितकीच असते. तर आता एक दहा मिनटं वाफेवर ठेवून शिजवलं जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे जे चिंचेचं पाणी आहे, आंबटपणा येण्यासाठी आणि मच्छीचा वास वैसपणा कमी होण्यासाठी टाकलं जाईल. तर आपला वाकटीचा रस्सा छान उकळलेला आहे आणि बटाटसुद्धा शिजलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत चिंचेचं पाणी, ज्याच्यामुळे त्या मच्छीला चवसुद्धा येईल आणि त्याचा थोडासा वास किंवा वैसपणा हा निघून जाईल. तर हे चिंचेचं पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एक दहा मिनटं फक्त मंद आचेवर गॅसवर ठेवलं जाईल आणि त्याच्यानंतर हे कालवण तयार झालेलं असेल. तर आमची सुकी मच्छी बनवण्याची जी रेसिपी आहे, जी पद्धत आहे, ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल तर ते कळवा. तुमचा दिवस शुभ जावो. नमस्कार.